आज रथसप्तमी सूर्यदेवाच्या कृपेने आरोग्य, संपत्ती आणि सुख शांती मिळण्यासाठी हा सोपा उपाय पण जबरदस्त काय उपाय आहे, चला तर मग मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात हा चमत्कारी उपाय आणि सविस्तर. तर कमेंटमध्ये जय सूर्यदेव लिहायला विसरू नका. तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, सर्वप्रथम पृथ्वीवर सूर्याची किरणे पडली होती म्हणून या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयपूर्वी उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करत असतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आरोग्य आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते. रथसप्तमी हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्र सप्तमी अशा अनेक नावाने ओळखले जाते. सूर्यदेवाला प्रकाश, ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्यदेवाला ग्रहांचा राजा देखील म्हटलं जातं. तसेच राम आणि कर्ण यांचे आध्यात्मिक पिता देखील मानले जाते. त्यामुळे धार्मिकदृष्ट्याने रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर पहा, उपवास नाही केला तरी पण चालेल, पण सकाळीच लावा इथे असा एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कर्जमुक्ती होईल. साक्षात सूर्यदेव तुमच्यावरती प्रसन्न होऊन पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल. हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटून जाईल. तर मंडळी पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी. यामुळे आपल्याला आज प्रत्येकाने हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा जर आपण आपल्या घरात लावला तर ज्या प्रकारे दिव्याच्या लख प्रकाश जो पडलेला असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असतो. या प्रकारामुळे आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य हे कमी होतात आणि सूर्यदेवांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आता आपल्याला आज हा दिवा रथसप्तमीला उपाय म्हणून घरात लावायचा आहे. तर पहा, घरातच आपण हा उपाय करणार आहोत, परंतु पद्मपुराणात आणि भविष्य पुराणात रथसप्तमी व्रताचे मोठे महत्त्व जे आहे तर ते या दिवशी जो व्यक्ती मनापासून सूर्याची पूजा करतो, आराधना करतो, व्रत करतो, त्या व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. म्हणून बघा, घरातील एक सदस्याने व्रत जे केले तरी त्याचं फळ सर्व कुटुंबाला मिळत असतं. शक्य असेल तर पती पत्नी या दोघांनी मिळून हा व्रत करावा आणि ते शक्य नसेल तर घरातील एक तरी सदस्याने व्रत नक्कीच करायचं आहे. शक्य असेल तर हा व्रत सर्वांनीच करा. खूप जास्त महत्त्व आहे या व्रताला. जेव्हा आपण व्रत सप्तमीला व्रत करतो ना, तेव्हा आपल्याला उत्तम आरोग्य, व्यवसायामध्ये प्रगती, त्याचबरोबर धनसंपत्ती ही कधीही कमी पडत नाही. आपली भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे शक्य असेल तर घरातील प्रत्येक व्यक्तीने व्रत करावं आणि जर तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ पाहिजे असेल तर तुम्ही या दिवशी व्रतामध्ये जे काही पदार्थ खाणार आहे ना, त्यामध्ये मिठाचा वापर करू नका. कारण शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की रथसप्तमीला मिठाचे सेवन करू नका. ही असं म्हणलं जातं की उपवास असेल किंवा नसेल तरीही या दिवशी मीठ जे आहे तर ते आपल्याला खायचं टाळायचं आहे. या दिवशी मीठ खाल्लं जात नाही, त्यामुळे शक्य असेल तर हे नियम तुम्ही पाळू शकता. या दिवशी गोडाचे पदार्थ जे आहे तर ते खाल्ले जातात, म्हणून तुम्ही उपवास करणार असेल तर उपवासामध्ये सुद्धा गोड पदार्थ खा, मिठाचं सेवन तुम्ही करू नका. तर बघा, शक्य असेल तर तुम्ही हे पदार्थ नक्कीच टाळा आणि मिठाचे पदार्थ सेवन करू नका. तर आता पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सकाळी रविवारी करायचा आहे. रथसप्तमीला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला शक्य असेल ना अगदी सकाळी सकाळी तुम्ही साडेसात ते साडेआठ वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तर तो लावायचा प्रयत्न करा. तर बघा, ह्याचं फळ जे आहे तर तुम्हाला जास्तीत जास्त प्राप्त होईल आणि इतक्या सकाळी नाही शक्य झाले ना तर मग तुम्ही बाराच्या अगोदर तुम्ही घरामध्ये हा दिवा लावायचा आहे. दिव्याला सूर्याचे प्रतीक मानले जाते आणि सूर्य व अग्नी यांचे प्रतीक मानले जाते. हा दिवा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो आणि म्हणूनच कोणतेही धार्मिक पूजा विधी करण्यावेळी दिवा आपण अवश्य लावावा. तर पहा, प्रथम त्या दिव्याचे पूजन केले जाते आणि रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला खूप जास्त महत्त्व दिले जाते, कारण सूर्य देखील आपल्या प्रकाश देत असतो आणि दिवा देखील आपल्याला प्रकाश देत असतो. त्यामुळे या दिवशी एका विशेष ठिकाणी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रकाश ही संपूर्ण विश्वासातील गतीची ऊर्जा आहे. त्याचे मुख्य स्रोत सूर्यदेव आहेत आणि दिव्याच्या वातातून निघणारा प्रकाश हा वेदांतमध्ये अग्नी आणि सूर्याचे घटक मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की दिवा लावल्यामुळे प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता ऊर्जा ही निर्माण होते.
आता आपल्याला रथसप्तमीला आज रविवारी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरतीच आणि उठून स्नान करायचं आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे शक्य असेल तर सकाळी साडेआठ ते साडेसात वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही लावायचा आहे. तर बघा, आता हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये का लावायचा आहे? जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, कुटुंबामध्ये आरोग्य चांगलं राहत नसेल, सतत तुमच्या कुटुंबामध्ये आजारपण असेल, भांडण असेल, पैसा हा येत नसेल, आजारपण निघून जात नसेल किंवा घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, पैसाच पैसा लागत असेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कामामध्ये यश मिळत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही घरातली गरिबी दारिद्र्य ही दूर होत नाही, संपायचं नावच घेत नाही. तर पहा, तुम्हाला एखादा शत्रू वारंवार त्रास देत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नसेल किंवा असेल तर पहा, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा आज लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जो दिवा लागणार आहे तर तो मातीचाच दिवा आपल्याला लागणार आहे किंवा घ्यायचा आहे. मातीची पंती जी असते तर ती तुम्ही घेऊ शकता. मातीचा दिवा हा पंचतत्वांपासून बनवला जातो, त्यामुळे या दिव्यामध्ये सकारात्मकताही जास्त असते. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी व कापसाची वात घ्यायची आहे. तर पहा, दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कुठलंही तेल घालू शकता. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य भरायचे आहेत. त्यामध्ये पांढरे तीळ आणि काळे तीळ तुम्हाला अवश्य घ्यायचे आहेत. बाकी तुम्ही इतर कोणतेही धान्य जे आहे तर ते घेऊ शकता. गहू, ज्वारी, बाजरी किंवा कुठलेही कडधान्य जे आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्व सप्तधान्य तुम्हाला एकत्र करून घ्यायचे आहेत, प्लेटमध्ये टाकायचे आहेत. अगदी मूठ मूठभर धान्य घेतले तरी चालेल. तर पहा, हे धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. रथसप्तमी म्हणजे सात या अंकाला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे आणि या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांवरूनच प्रवास करत असतात आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवतासोबतच सप्तधान्यांचा देखील पूजन केलं जातं आणि म्हणूनच आपल्याला एका प्लेटमध्ये सप्तधान्य ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या साईडला आपण दिवा पेटवतो किंवा प्रज्वलित करतो तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कुंकू लावून तिथे ती वात जी आहे तर ती थोडीशी लालसर बनवायची आहे, कारण सूर्याचा रंग हा सुद्धा थोडासा लालसर असतो, म्हणून जिथे सुद्धा थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ती वात जी आहे तर ती आपल्याला लाल पिवळी करायची आहे. आणि त्यानंतर बघा, दिव्यामध्ये टाकून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा देवाघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला आदित्य स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर जो दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या जी पूर्व दिशा आहे तर ती त्या पूर्व दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्याची वात पूर्व दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे, ठेवायचा आहे. तुमची बाल्कनी असेल, बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही पूर्व दिशेला हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. पूर्व दिशेला दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते, कारण सूर्य हा पूर्वेकडूनच उगवत असतो आणि ही दिशा जी आहे तर ती सूर्यदेवाला समर्पित आहे. त्यामुळे या दिशेला दिवा या दिवशी अवश्य लावावा. तर पहा, आणि जर तुम्हाला शक्य असेल ना अगदी सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा जर तुम्ही ही दिवा लावला ना तर अतिशय उत्तम, याचं फळ तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. साक्षात सूर्यदेवाचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर पहा, या दिवशी तुम्हाला घरातील सप्तधान्यांची पूजा देखील करायची आहे. सात प्रकारचे धान्य तुम्हाला वेगवेगळ्या सात वाटीमध्ये घ्यायचं आहे, प्लेटमध्ये घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. जिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे ना तर तिथे तुम्ही हा ठेवू शकता. तिथे तुम्हाला चित्र पानावरती काढायचं आहे किंवा फोटो असेल तर फोटो ठेवू शकता. अशी पूजा तुम्हाला करायची आहे. सप्तधान्याची पूजा सुद्धा करायची आहे. आणि या दिवशी जर सप्तधान्याची पूजा आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हा कधीच प कमी पडत नाही. घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते आणि म्हणूनच आपल्याला या पद्धतीने घरामध्ये सप्तधान्याची पूजा करायची आहे आणि हा दिवा आपल्याला आज रथसप्तमीला लावायचा आहे. या दिवशी भले तुम्ही काहीही करू नका, फक्त सूर्यदेवाला जल अर्पण करून असा एक दिवा तुमच्या घरामध्ये लावा. हा जो उपाय आहे ना तर हा महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, भेटू पुढल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका.